तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो आज आहे सव्वीस नोव्हेंबर, सकाळच्या मित्रांनो सहा वाजून सेहेचाळीस मिनिटं या ठिकाणी झालेले आहेत आणि तुमचा भाऊ तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. सो मित्रांनो आजच्या दिवसामध्ये बँक निफ्टीमध्ये काय मोमेंटम होऊ शकते, कशा पद्धतीने आपण ट्रेड प्लॅन करायचे आहे त्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती, तुमच्या भावाने मित्रांनो एक टार्गेट ठेवलेलं आहे ह्या चॅनलवरती एक लाख सबस्क्रायबर्स अचीव करण्याचं. सो भावाला हे टार्गेट अचीव करण्यासाठी तुमच्या सपोर्टची नितांत गरज आहे. सो प्लीज ह्या चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सो चला मित्रांनो, आता सर्वप्रथम आपण इंटरनॅशनल जे काही मार्केट्स आहेत त्यांच्याविषयी आपण थोडीशी मित्रांनो माहिती घेऊया. कारण बघा इंटरनॅशनल मार्केटचा खूप मोठा इफेक्ट होतो आपल्या इंडियन मार्केट्सवरती. सो मित्रांनो बघितलं तर काल जे अमेरिकन मार्केट्स होते त्यांची जी काही क्लोजिंग झाली ती ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह क्लोजिंग होताना आपल्याला दिसलेली आहे. सगळ्याच्या सगळे इंडेक्स मित्रांनो पॉझिटिव्ह क्लोजिंग आपल्याला देताना दिसलेले आहेत. ओके, स्मॉल कॅपमध्ये मित्रांनो एक चांगली दीड टक्क्यांची तेजी आपल्याला पाहायला मिळाली. पण जे काही मित्रांनो Dow Jones, S and P five hundred, Nasdaq यांच्यामध्ये जी काही तेजी होती ते एक किरकोळ तेजी आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. जर मित्रांनो आपण आता तायवान मार्केटबद्दल जर चर्चा केली, म्हणजे जे काही जॅपनीज मार्केट्स आहेत, ओके, तर त्याचबरोबर मित्रांनो जे काही चायनीज मार्केट्स आहेत, ओके, त्यांच्यामध्ये मित्रांनो अत्यंत मित्रांनो मंदीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळते. निक्कीमध्ये तुम्ही बघू शकता या ठिकाणी निक्कीमध्ये मित्रांनो एक पॉईंट पासष्ट टक्क्यांची घसरण सध्या आपल्याला पाहायला मिळते, सहाशे पॉईंटचा फॉल पाहायला मिळतोय. आणि जे काही मित्रांनो शांघाय आणि इतर चायनीजचे चायनीज मार्केट जे आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा मित्रांनो एक साईडवेज मोमेंटम आपल्याला सध्या पाहायला मिळते. सो आज होऊ शकतं की मार्केटमध्ये मित्रांनो स्टार्टिंगला थोडीशी करेक्शन आपल्याला पाहायला मिळू शकते. आता जर निफ्टीचा आपण विचार केला तर सॉरी बँक निफ्टीचा जर आपण विचार केला तर ह्या ठिकाणी बँक निफ्टीमध्ये सध्या मोमेंटम काय सांगण्याचा प्रयत्न करते. जर मित्रांनो आर्ली टाइम फ्रेमचा जर आपण विचार केला तर बऱ्याच दिवसांपासून Banknifty एका साईडवेज रेंजमध्येच फिरताना आपल्याला दिसतोय. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की एक हॉरिझॉन्टल वेज पॅटर्नमध्ये आपल्याला फिरताना दिसतोय आणि आता सध्या एका इम्पॉर्टंट रेजिस्टन्स लेवलला Banknifty ट्रेड करताना आपल्याला दिसत आहे. आता मी डायरेक्टली काय करतो मित्रांनो, पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती शिफ्ट होतो, म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्याला क्लिअर कळतील. आता सर्वप्रथम आपण बघू की कॉल साईडला आणि पुट साईडला आपण कशा पद्धतीने ट्रेड करायचे आहेत. सो मित्रांनो बघा, जर इंटरनॅशनल मार्केट अशाच पद्धतीने जर निगेटिव्ह राहिले तर माझ्या मते आज कॉल पुट साईडला ह्या ठिकाणी चांगली मोमेंटम होऊ शकते. सो आता तुम्ही बघा बावन्न हजार एकशे नव्याण्णवची क्लोजिंग आहे बँक निफ्टीची. आता ह्यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, जो काही खाली साईडचा इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल असणार आहे तो काय असणार आहे. माझ्या मते मित्रांनो खाली साईडला जो काही इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल असेल तो असेल मित्रांनो एक्कावन्न हजार नऊशे पन्नास. मी हवं तर लिहितो, तुम्ही ह्या ठिकाणी सगळ्या गोष्टी नोट डाऊन करून घ्या, म्हणजे गोष्टी तुम्हाला सोप्या जातील. एक्कावन्न हजार नऊशे पन्नास मित्रांनो ह्यासाठी इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे. ज्या वेळेला काय करेल Banknifty एक्कावन्न हजार नऊशे पन्नासचं लेवल मित्रांनो ब्रेक करेल त्यावेळेला एक चांगले टार्गेट्स तुम्हाला पुट साईडला मिळू शकतात. आणि बघा काल काय झालं होतं की Banknifty डायरेक्टली ह्या ठिकाणी गॅप अप ओपनिंग केलेलं आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसलं होतं. आता गॅप अप ओपनिंग मित्रांनो काय छोटी मोठी ह्या ठिकाणी ओपनिंग नव्हती. तुम्ही जर बघितलं तर डायरेक्टली माझ्या मते जे काही गॅप अप ओपनिंग ह्या ठिकाणी झालेली होती एक साधारणतः नऊशे अठ्ठ्याहत्तर पॉईंटने Banknifty gap up open झाला होता. त्यामुळे जर सपोज करा हा गॅप फिल करायचा जर बँक निफ्टीने प्रयत्न केला तर एक चांगली मोमेंटम खाली साईडला होऊ शकते. आता एकावन्न हजार नऊशे पन्नासचे लेवल तोडल्यानंतर मित्रांनो आपल्याला कसे कसे टार्गेट्स मिळता मिळतील ह्याविषयी आपण थोडीशी काय करूया, चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. सो मित्रांनो बघा, ह्या ठिकाणी मी काय करतो, डायरेक्टली फिबोनाची रिट्रेसमेंटच्या माध्यमातून जो काही ह्याचा रिसंट स्विंग आहे आणि रिसंट स्विंग लो आहे तो ह्या ठिकाणी मी मार्क करण्याचा प्रयत्न करतो. सो मित्रांनो बघा, जो काही ह्याचा रिसंट स्विंग लो आहे ओके आणि जो काही ह्याचा रिसंट स्विंग आहे तो जर आपण ह्या ठिकाणी मार्क केला तर पहिलं जे काही टार्गेट मित्रांनो आपल्याला निघून येते एक हजार सॉरी एकावन्न हजार सातशे चौतीस. मी टार्गेट लिहितो बघा, एकावन्न हजार सातशे चौतीस रुपयांचं टार्गेट आपल्याला ह्या ठिकाणी काय होऊ शकतं, मिळू शकतं. ओके, आता हे जे काही टार्गेट आहे ते किती पॉईंट्स आहे, आता बघा इंट्राडेमध्ये जनरली आपण काय करतो, जे काही मित्रांनो टार्गेट्स आहे ते जनरली दोनशे ते शंभर पॉईंटचे टार्गेट आपण ह्या ठिकाणी काय करतो, ह्या ठिकाणी चेस करतो. जास्त टार्गेट्स आपल्याला इंट्राडेमध्ये काय नाही करायचे आहेत, घ्यायचे नाही आहेत. ओके, आणि जर सपोज करा पुढचं जे लेवल आहे म्हणजे साधारणतः मला वाटतंय एकावन्न हजार तीनशे चौसष्टपर्यंत जर ह्या ठिकाणी Banknifty मोमेंटम करू शकतो खाली साईडला जर एकावन्न सातशे चौतीसच्या लेवलच्या खाली ह्या ठिकाणी सस्टेन केला तर. आता सपोज करा Banknifty मित्रांनो डायरेक्टली काय झाला, गॅप डाऊन ओपन झाला, समजा डायरेक्टली एकावन्न नऊशे पन्नासच्या खाली ओपन झाला तर ह्या ठिकाणी काय करा मित्रांनो, सर्वप्रथम बँक निफ्टीला थोडंसं ह्या ठिकाणी सस्टेन करू द्या. Banknifty काय करेल, पुन्हा एकदा वर येण्याचा प्रयत्न करेल आणि ज्यावेळेला पुन्हा एकदा Banknifty काय करेल एकावन्न नऊशे पन्नासच्या खाली जाण्याचा प्रयत्न करेल त्यावेळेला तुम्ही पुट ह्या ठिकाणी बाय करू शकता. पण अगेन मी तुम्हाला सांगतोय, एकदा जॅपनीज मार्केट आणि चायनीज मार्केटची जी काही मोमेंटम आहे ती थोडीशी मित्रांनो लक्षात घ्या. ओके, कारण आता इलेक्शन झालेलं आहे त्याच्यामुळे आपल्याला इतकी चांगली मोमेंटम मार्केटमध्ये पाहायला मिळालेली आहे. पण माझ्या मते पुन्हा एकदा काय होऊ शकतं, बँक निफ्टीमध्ये जर इंटरनॅशनल मार्केट असेच निगेटिव्ह राहिले तर या ठिकाणी Banknifty पुन्हा एकदा खाली जाऊ शकतो. कारण बघा अजून बऱ्याचशाच गोष्टी असतात इलेक्शननंतर मित्रांनो, मंत्रीपदं वगैरे ह्या सगळ्याच्या काही गोष्टी आहेत, कोणाला कोणतं पद द्यायचं ह्यावर सुद्धा इलेक्शनमध्ये काय होतं, ह्यामध्ये सुद्धा काय होतं मित्रांनो, मार्केटमध्ये एक चांगली मोमेंटम आपल्याला पाहायला मिळते. ओके, आता हे तर झालं पुट साईडचे मित्रांनो. आता कॉल साईडला आपण कशा पद्धतीने ट्रेड करू शकतो. आता कॉल साईडला मित्रांनो जे काही टा लेवल्स आहेत इम्पॉर्टंट, पहिले जे काही इम्पॉर्टंट लेवल आहे मित्रांनो ते आहे बावन्न हजार तीनशे पंच्याहत्तर. मी हवं तर लिहून ठेवतो बावन्न हजार तीनशे पंच्याहत्तर. हे जे काही लेवल आहे मित्रांनो ते इम्पॉर्टंट लेवल ह्यासाठी असणार आहे. जर हे लेवल मित्रांनो ब्रेक केलं तर ह्या ठिकाणी तुम्ही कॉल साईडला ट्रेड करू शकता. आता हे ट्रेड्स मित्रांनो आपण कशा पद्धतीने करायचे, जर सपोज करा गॅप अप ओपनिंग झाली तर गॅप अप ओपनिंगला मित्रांनो शक्यतो ट्रेड करणं अवॉइड करा असं मी तुम्हाला नेहमी सांगतो. गॅप अप ओपनिंग झाल्यानंतर मार्केटला थोडंसं खाली येऊ द्या, पुन्हा एकदा ज्या वेळेला काय करेल Banknifty बावन्न हजार तीनशे पंच्याहत्तरचं लेवल ह्या ठिकाणी काय करेल क्रॉस करेल आणि इंटरनॅशनल मार्केट थोडेसे पॉझिटिव्ह असतील किंवा साईडवेज असतील त्यावेळेला तुम्ही काय करू शकता ह्या ठिकाणी कॉल साईडला ट्रेड करू शकता. ओके, आता ह्या ठिकाणी वरील साईडला आपल्याला कोणकोणते टार्गेट्स मिळू शकतात. सो पुन्हा एकदा मी काय करेन फिबोनाची रिट्रेसमेंटचा मित्रांनो ह्या ठिकाणी आधार घेईन. सो ह्या ठिकाणी आपण काय करूया, जो काही रिसंट स्विंग आहे आणि स्विंग लो आहे तो मी मार्क करतो. तर बघा जे एक्झॅक्ट लेवल्स निघून आलेले आहेत ते किती निघून आलेले आहेत. ओके, माझ्या मते रिसंट स्विंग आहे हाच असेल मित्रांनो. ओके चला, तर मित्रांनो पहिलं जे काही लेवल आहे ते असणार आहे या ठिकाणी बावन्न हजार पाचशे चौसष्ट.
तर मित्रांनो बघा, मी हवं तरी ते लिहून ठेवतो म्हणजे तुम्हाला कळेल. बावन्न हजार पाचशे चौसष्ट मित्रांनो हे काय असणार आहे, ह्यासाठी पहिलं टार्गेट असणार आहे कॉल साईडला. ते तुम्ही काय करू शकता ह्या ठिकाणी ट्राय करू शकता. स्टॉप लॉस मित्रांनो आपण ठेवू शकतो बावन्न सॉरी बावन्न एकशे ब्याऐंशीचा तुम्ही स्टॉप लॉस या ठिकाणी ठेवून कॉल साईडला ट्रेड करू शकता. आता नेक्स्ट जे टार्गेट असेल ते काय असेल, नेक्स्ट टार्गेट मित्रांनो जर इंटरनॅशनल मार्केट अजून चांगल्या पॉझिटिव्ह झाल्या तर माझ्या मते एक बावन्न हजार नऊशे सेहेचाळीसपर्यंतचे टार्गेट्स मिळू शकतात. पण अर्थातच मित्रांनो हे टार्गेट्स फार मोठे असतील, पण माझ्या मते जे काय पहिले हे टार्गेट्स आहेत, ओके, एक साधारणतः मला वाटते हां बरोबर दोनशे पॉईंटचे टार्गेट्स आपल्याला इझिली मिळू शकतात कॉल साईडला. ओके, सो अशा दोन्ही ट्र साईडला आपण आज मित्रांनो ट्रेड प्लॅन करणार आहोत आणि ते कशा पद्धतीने प्लॅन करायचे ते मी तुम्हाला तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. इंटरनॅशनल मार्केटवर नजर ठेवा आणि जे जे लेवल्स आहेत त्याच्या लेवलच्या खाली किंवा वर मार्केट ओपन झाल्यानंतर कशा पद्धतीने ट्रेड करायचं आहे ते मी तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. सो ह्या गोष्टींची मित्रांनो काळजीपूर्वक दखल घ्या आणि आज सांभाळून ट्रेड करा, कारण बघा इलेक्शन झालेलं आहे त्यामुळे मार्केट अजूनसुद्धा थोडा दिवस वोलाटाईल ह्या ठिकाणी राहणार आहे. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.